लोक तुम्हाला भाव देत नाहीत, स्वतःची किंमत वाढवण्यासाठी 10 नियम पाळा. कोणते 10 नियम आहेत ते पुढे आपण पाहूया. त्याच्या आधी हाय, हॅलो, नमस्कार. मी इंडियन मॉम प्रियांका, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि तर पहिला नियम असा आहे की अनेक लोक स्वतःच स्वतःला मान देत नाहीत. अशावेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणे चुकीचं आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःलाही गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदर करत नाही. आपलं असणं इतरांना अधोरेखित करावं असं वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतः बदला, सकारात्मक विचार करा. दुसरा नियम असा आहे की आपण अनेकदा कुणी आपल्यावर एखाद्या कार्यक्रमाला बोलावलं नाही तरी जातो, तर ही चूक कधीच करू नका, कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा self respect नसल्याचं कळतं. एवढंच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलतही नाही किंवा नसेल, बोलत नसेल, पण त्या व्यक्तीचा घरून बोलावणं आलं तर तुम्ही लगेच जात असाल तर अजिबात करू नका, कारण यामध्ये लोक तुम्हाला गृहीत धरतात, जे अतिशय चुकीचं आहे. तिसरा नियम असा आहे की तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका, कारण जर काही अडचणी आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत काही नाही, असा एक समज होऊन जातो. यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडतो आणि आपोआपच समाजात मान वाढतो. चौथा असा नियम आहे की कधीच स्वतःला दोष देऊ नका, कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचं मान कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटलं की तुमचा एखादा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवू नका, कारण यामुळे तुमचा मान कमी होतो. पाचवा असा नियम आहे की संघर्ष हा कायम एकट्याचाच असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेच जण येतात, अशा वेळी हुरळून न जाता आपल्या संघर्षाचा काळ हा एकटाच आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळेच तुमचं वेगळंपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीनेच वाढवा.
सहावा असा नियम आहे की प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी, कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलं ना तर तुम्हाला मान सन्मान मिळणारच मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा. स्वतःच वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सातवा असा नियम आहे, अनेकदा आपण लोकांना फार महत्त्व देतो आणि तिथेच आपण चुकतो, कारण वाजवीपेक्षा जास्त महत्त्व दिलं तर लोक डोक्यावर बसतात. अशावेळी स्वतःचा आदर करून लोकांमध्ये अंतर निर्माण करा. समोरच्या व्यक्तीला सहज मिळालेले मान सन्मान हा त्यांच्या अहंकाराचे कारण ठरू शकते. यामुळे आपण कोणालाही किती महत्त्व देतो याची काळजी घ्याल. आठवा असा नियम आहे, लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशावेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळीक साधा. कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसला असेलच. त्यामुळे स्वभाव ओळखा तुम्ही. नववा असा नियम आहे की आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो. यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात काहीच अर्थ नाही. त्यामुळे तुमची सगळी एनर्जी कामात वळवा. यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि यामुळे समाजात तुमचा मान वाढेल. त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा. दहावा असा नियम आहे, जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोण काय करतंय याकडे लक्ष देऊ नका. कोण कशासाठी आणि काय करतंय याचा फार विचार करू नका. कारण या सगळ्या गोष्टींपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त खुश राहाल. यामुळे आनंदी राहण्याचा हा कानमंत्र अधिक महत्त्वाचा आहे. तर स्वतःची किंमत वाढवण्यासाठी हे 10 नियम नक्की नक्की पाळा आणि मीही देखील पाळते, कारण की मला खूप सारे असे अनुभव आलेले आहेत. त्यामुळे हे नियम नक्की तुम्ही पाळा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.